ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मग मी आज तुमच्यासाठी तुळशीचे धार्मिक महत्त्व व तुळशी कुठे कुठे वापरली जाते व तिचा उपयोग, वैज्ञानिक कारणे, धार्मिक महत्त्व हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ पूर्ण पहा व व्हिडिओला लाईक तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुळशीचे धार्मिक, सामाजिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. ती एक पवित्र वनस्पती मानली जाते आणि हिंदू धर्मात विशेषतः तिच्या पूजनाला अधिक महत्त्व आहे. तसेच तुळशी अनेक आरोग्य समस्यांवर उपाय म्हणूनही वापरली जाते. तुळशीला पवित्र मानले जाते आणि तिची पूजा देवी म्हणूनही केली जाते. असे मानले जाते की तिच्यात साक्षात लक्ष्मीचा वास आहे. तुळशीच्या रोपाची दररोज पूजा अर्चना, पाणी आणि दिवा लावल्याने शुभ लाभ मिळतात असेही म्हटले जाते. तुळशी भगवान विष्णूंची आवडती वनस्पती आहे आणि तिची पूजा केल्याने विष्णूंची कृपा प्राप्त होते. तुळशी ही विष्णूंना आवडते व तसेच त्यांच्या भोग प्रसादात ही वापरली जाते. तुळशीचे रोप घरात असणे सुख समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यास मदत करते. वास्तुदोष दूर करण्यासाठी तुळशीचे रोप आग्नेय आणि वायव्य दिशा दरम्यानच्या जागेत लावण्याचा सल्ला दिला जातो. तुळशीचे रोप प्रत्येक हिंदू कुटुंबात असणे ही एक पारंपरिक परंपरा आहे. तुळशीची पूजा आणि काळजी घेणे ही घरातील महिलांची जबाबदारी मानली जाते. तुळशीमध्ये अँटीऑक्सिडंट, अँटीबायोटिक आणि दाहक विरोधक गुणधर्म असतात, ज्यामुळे अनेक रोगांवर उपचार करता येतात. तुळशी रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि सर्दी, खोकला, श्वसन संक्रमण यांसारख्या समस्यांवर उपचार करते. तुळशी पचन प्रक्रिया सुधारते, आम्लपित्त आणि पोटातील जळजळ कमी करते. तुळशी तणाव पातळी कमी करते आणि शांतता देते. तुळशी पाण्यात टाकल्यास पाणी शुद्ध होते. तुळशी मोठ्या प्रमाणात प्राणवायू बाहेर टाकते, म्हणजेच ऑक्सिजन बाहेर टाकते. तुळशी केवळ एक वनस्पती नाही, तर ती धार्मिक, सामाजिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या खूप महत्त्वाची आहे. तिच्या पूजनाने आणि औषधी गुणधर्मामुळे ती आपल्या जीवनात सकारात्मकता आणि आरोग्य टिकवून ठेवण्यास मदत करते. तरी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा व आपल्या व्हिडिओला लाईक तसेच कमेंट व जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. राधे राधे.